मित्रांनो नमस्कार, मी अनुराग तुमचं स्वागत करतो माझ्या ह्या ब्लॉगमध्ये आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हा आपल्या वर्षाचा पहिला सण असतो आणि वर्ष सुरू झाल्यापासून मकर संक्रांत येईपर्यंत आपल्याला एक गोष्ट कळते आणि ती म्हणजे काय की जे आपण वर्षाच्या पहिल्या दिवशी संकल्प केलेले असतात ते आपण कितीपर्यंत निभावलेत आणि किती नाही. म्हणजेच थोडक्यात आपल्याला हे समजतं की आपलं जे एक्झिक्युशन आहे ते कितपत योग्य ठरतंय किंवा आपण आपले रेझोल्युशन किती फॉलो करतो. मग जर तुम्ही तुमच्या वर्षात जे काही संकल्प ठरवले असतील ते पूर्ण करत असाल, तुम्ही त्याच्यावरती वाटचाल करत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे आणि असंच चालू ठेवा. पण जर तुम्हाला काही चॅलेंजेस येत असतील, प्रॉब्लेम येत असतील आणि तुम्ही जे काही गोल सेट केलेत ते पूर्ण होत नसतील, किंवा असं पण होऊ शकतं की तुम्ही अजून गोलच सेट केले नाही, संकल्पच केले नाहीयेत, तर त्यासाठी सुद्धा प्रॉब्लेम येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण की मी आज तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमच्या नवीन वर्षाचे संकल्प करताना कुठल्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आणि त्या कशा अचीव करायच्या, ते संकल्प पार पाडण्यासाठी काय नक्की गोल सेट करायचे आणि ते गोल अचीव करण्यासाठी प्लॅनिंग कसं करायचं किंवा स्ट्रॅटेजाइज कसं करायचं आणि त्याच्यानंतर एक्झिक्युशन कसं करायचं आणि आपण त्या दिशेने वाटचाल कसं करतोय त्याचं ट्रॅकिंग कसं करायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया तुमच्या नवीन वर्षाच्या संकल्पासाठी. ओके, सो आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपल्या आयुष्यामधले महत्वाचे काही पॅरामीटर्स लिहून घ्यायचे, जसं की हेल्थ झालं, करिअर झालं, आपलं अकॅडमिक काय असेल तर ते लिहायचंय, स्पिरिच्युअल लाईफ असेल तर ते पॅरामीटर लिहायचं आहे, फायनान्शियल पॅरामीटर असतील, अजून काही असतील तर ते सगळे तुम्हाला पॅरामीटर्स लिहायचे. जवळपास एक 8 ते 10 असे पॅरामीटर्स लिहून ठेवायचे. ओके, मग त्याच्यानंतर काय करायचं पुढे, आता ह्या प्रत्येक पॅरामीटरला आउट ऑफ 10 आपल्याला रेटिंग द्यायचं. मग आता सपोज करिअरसाठी मला वाटतंय की मी आता कुठे 6-7 लेवलला आहे, तर मग तो तसा रेटिंग तिथं द्यायचं. त्याच्यानंतर मला असं वाटतंय फायनान्शियली सुद्धा मी 6-7 रेटिंगवर आहे, किंवा त्याच्यानंतर सपोज मी विचार केला की हेल्थच्या दृष्ट्या मी 8 वर आहे, मग ते मी रेटिंग देणार. स्पिरिच्युअली मी 7 वर आहे, तर असे मी रेटिंग देत जाणार. मग असं हे पूर्ण रेटिंग द्यायचं 8 ते 9 पॅरामीटर्स जे काय असेल तुमची त्यांना. मग आता याच्यानंतर काय करायचंय तर आपण स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की हे जे पॅरामीटर्स आहेत आणि याला जे मी रेटिंग दिलंय त्याच्यावर मी समाधानी आहे का, आणि जर समाधानी नसेल तर मला काय पॅरामीटर्स हवेत, आणि जर मी समाधानी नसेल तर मग ह्या पॅरामीटरसाठी काय रेटिंग दिलं पाहिजे जेणेकरून मी समाधानी होईल. तर मग काय करायचं, तुम्ही जे रेटिंग दिलेले आहेत त्याच्याच बाजूला 2025 वरती लिहायचं आणि त्याच्या साईडला तुम्ही आता परत रेटिंग द्यायची जे की तुम्हाला हवं आहे ते. सो जसं मी सांगितलं की करिअरमध्ये मी 6-7 आहे पण मला 8 किंवा 9 पर्यंत पोहोचायचं आहे, तर मग मी तिथं रेटिंग देणार 2025 साठी मला 9 पर्यंत पोहोचायचं आहे, किंवा फायनान्शियली मला 7 वरून 9 पर्यंत पोहोचायचं आहे, तर मग मी तिथे परत 9 रेटिंग देणार. मग असं करत मी काय करणार, पूर्ण जे काही 8-9 पॅरामीटर्स आहेत त्यांना प्रत्येकाला मला जे 2025 मध्ये अचीव करायचे ते रेटिंग देणार.
झालं. सो मग आता तुम्ही ज्या लेवलला आहे ते तुम्हाला लक्षात आलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्या लेवलला पोहोचायचंय ते रेटिंग तुम्हाला लक्षात आलं. आता याच्यानंतर काय करायचंय, तर तुम्हाला लक्षात येईल की मग गॅप कुठे जास्त आहे. मग ज्या ज्या ठिकाणी गॅप जास्त आहे, सपोज तुम्हाला 6 वरून 9 वर पोहोचायचंय किंवा 5 वरून 8 वर पोहोचायचंय, असे काही जे काही मोठे गॅप्स असतील ते लिहून काढायचे परत. मग तुम्हाला लक्षात येईल की सपोज फॅमिली आहे, करिअर आहे किंवा फायनान्शियल आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत की जिथं आपल्याला पॅरामीटर्समध्ये आपल्याला असं वाटतं की आपण काहीतरी अचीव्ह केलं पाहिजे. मग हे पॅरामीटर्स लिहून घेतल्यानंतर मग आता नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे स्मार्ट गोलची. मग आता स्मार्ट गोल म्हणजे काय, आता आपण जाणून घेऊयात स्मार्ट गोल. स्मार्ट गोल म्हणजेच काय, तर S for specific, M for measurable, A for achievable, R for relevant आणि टी फॉर टाइम बाउंड. तर मग आता आपण जेव्हा आपले पॅरामीटर डिसाईड केलेत की मला ह्या पॅरामीटर्सवरती काम करायचंय 2025 मध्ये, माझा संकल्प आहे की जिथे जास्त गॅप आहे, जे हे काही पॅरामीटर्स आहेत, फॉर एक्झाम्पल हेल्थ, तर ते मला अचीव्ह करायचंय. तर मग आता हेल्थमध्ये सपोज मला काय करायचंय, तर मला हेल्दी राहण्यासाठी मला काही वजन कमी करावं लागणार आहे. तर मग मी स्पेसिफिक मध्ये काय लिहिणार की माझ्या आरोग्यासाठी मला वजन कमी करायचं, म्हणजे मला निरोगी राहायचंय आणि त्यासाठी मला काय करायचंय, तर वजन कमी करायचंय. आता नेक्स्ट काय आहे, तर मेजरेबल. मग आता मी हे मेजर कसं करणार की मी जी प्रोग्रेस करतोय ती मला मोजता आली पाहिजे ना. तर मग त्यासाठी काय, मला किती वजन कमी करायचंय, तर सपोज मला एक 5 ते 6 किलो वजन कमी करायचंय, तर मी माझं गोल परत काय सेट करणार की माझ्या आरोग्यासाठी मला 6 किलो वजन कमी करायचंय, बरोबर. म्हणजे स्पेसिफिक पण झालं आणि मेजरेबल पण झालं. आता याच्यानंतर जो येतो ते नेक्स्ट आहे ते अचिवेबल. तर 6 किलो वजन कमी होऊ शकतं का एक वर्षभरात? तर हो, साहजिक आहे, बऱ्याच लोकांनी केलेलं आहे आणि हे अचिवेबल आहे, असं काही वेगळं काही मोठं रॉकेट सायन्स नाहीये. सो हे अचिवेबल पण झालं. मग आता याच्यानंतर नेक्स्ट काय तर रेलेव्हंट. रेलेव्हंट म्हणजेच काय, तर जे ज्याचा त्याच्याशी संबंध आहे का. सो माझ्यासाठी हे रेलेव्हंट आहे का, तर हो, माझ्यासाठी हे गोल रेलेव्हंट आहे, कारण की हे जर अचीव्ह केलं तरच मी निरोगी राहील. त्याच्यानंतर आहे टाइम बाउंड, म्हणजेच काय की किती वेळ द्यायचा. तर मग आता यासाठी मला 6 किलो वजन कमी करण्यासाठी वर्षभर लागेल का 6 महिने लागतील हे माझ्यावर डिसाईड आहे, माझी प्रोग्रेस मला ठरवायची. तर मला असं वाटतं की माझ्यासाठी जर मी प्रत्येक महिन्याला अर्धा किलो वजन कमी केलं तर एका वर्षात पूर्ण होईल. सो मी मला टाइम देतो की मी एका वर्षात 6 किलो वजन कमी करणार. सो माझं हे असं स्मार्ट गोल तयार झालं की निरोगी राहण्यासाठी मी 6 किलो वजन कमी करेन एका वर्षामध्ये. सो आतापर्यंत मी काय केलं, तर मी first of all find out केलं की मला ह्या वर्षी कशावर फोकस करायचा आहे आणि त्याच्यानंतर मी माझे गोल सेट केले. ओके, आता याच्यानंतरची नेक्स्ट स्टेप काय आहे, तर मग आता हे जे गोल सेट केलेले आहेत हे वर्षभरासाठी.
तर मग आता मला त्यासाठी रोज काही ना काही कॉन्ट्रीब्युशन करावं लागेल, आहे की नाही? हे जे इयरली गोल झालं हे आता मला ब्रेक करायचे आणि मला डेली रोज काय करावं लागेल त्यासाठी माझं रुटीन बसवावं लागेल. मग मी यासाठी काय करणार, तर माझ्या डेली रुटीनमध्ये काही नवीन हॅबिट्स इंट्रोड्यूस करणार, जेणेकरून की मी माझं वेट लूज करेल. सो इयरली 6 किलो वजन कमी करण्यासाठी माझं प्रत्येक महिन्याचं गोल काय असेल, तर मला मंथली अर्धा किलो वजन कमी करायचं. मग मी त्यासाठी परत माझं आता डेली रुटीन लिहिणार. मग त्याच्यामध्ये काय लिहिणार की हा सपोज मला एका वीकमध्ये 7 दिवसात कमीत कमी 4 ते 5 दिवस जिमला जायचंय. त्याच्यानंतर मला माझ्या डाएटमध्ये बदल करायचे, माझ्या जेवणाच्या वेळा सुद्धा मला बदलायचे. सो हे सगळे बदल मी माझ्या याच्यात लिहिणार. जर तुम्हाला हे माहित नसेल की नक्की काय केलं पाहिजे, तर तुम्ही एक्सपर्टची मदत घ्या, जे डायटिशियन्स असतील किंवा जिम ट्रेनर असतील त्यांची मदत घ्या, त्यांच्याकडनं गायडन्स घ्या. म्हणजे असं प्रत्येक फील्डचं आहे, फक्त जिम बद्दल नाही. तर सपोज तुमचे काही फायनान्शियल गोल असतील तर त्या फायनान्शियल एक्सपर्ट्सकडनं त्यांची मदत घ्या, किंवा तुम्हाला करिअरमध्ये काय करायचं असेल तर ते करिअर काउन्सिलर असतात त्यांची मदत घ्या आणि त्यानुसार तुमचं डेली रुटीन बसवा, तुमचं गोल सेट करा. मग हे रुटीन झाल्यानंतर आता काय करायचं आपल्याला, तर आपल्याला आपली एक एक्सेल फाईल तयार करायची रोजची. मग त्यामध्ये काय करणार, तर आपण रोज आपली प्रोग्रेस ट्रॅक करणार, काय काय जे महत्वाचं आहे ते. जसं की फर्स्ट ऑफ ऑल काय असणार, मी टाकणार माझी डेट आणि त्याच्या खाली पॅरामीटर्स असणार आहे जिम, डाएट, त्याच्यानंतर अजून किती वेळेस डाएट केलं, परत कुठले कुठले फूड घेतलं, इंटेक केलं, ह्या सगळ्या गोष्टी मला ट्रॅक करायच्यात. आणि मग मंथ एंडला मी माझी प्रोग्रेस ट्रॅक करणार की मी एवढं प्रोग्रेस केलेलं आहे. सपोज पहिल्या महिन्यामध्ये अर्धा किलोच्या ऐवजी माझं फक्त 200 ग्रॅम्स वजन कमी झालं असेल, बट ठीक आहे, तुमची सुरुवात तर चांगली झाली, ऍटलिस्ट तुम्ही काहीतरी वजन कमी केलेलं आहे, म्हणजे तुम्ही राईट ट्रॅकवर आहात. मग पुढच्या मंथमध्ये तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या ज्या काही चुका झालेल्या असतील तर त्या तुम्ही त्या वगळून तुम्ही अजून जास्त एफर्ट्स घेऊ शकता नेक्स्ट मंथसाठी, जेणेकरून की तुम्ही तुमचे जे गोल आहे ते अचीव्ह करण्यासाठी एफर्ट्स घेता. मग असं करत करत काय होतं की आपले जेव्हा मिड 6 महिने कंप्लीट होतील, आहे की नाही, मिड इयर पर्यंत, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की सपोज तुम्ही जरी तुम्हाला 6 महिन्यात 3 किलो वजन कमी करायचं असेल, जरी नाही झालं तरी 2.5 किलो वजन कमी झाले म्हणजे तुम्ही तुमच्या गोलच्या जवळपास येतात. आणि मग आपल्याला आयडिया येते की आपली डायरेक्शन कशी सेट करायची आणि ते कसं अचीव्ह करायचं. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या इयर एंड पर्यंत तुमचं गोल नक्कीच अचीव्ह कराल. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला तुमच्या ह्या जर्नीमध्ये कोणी गाईड करावं, कोणी हेल्प करावं, कोणी कोच करावं, तर निसंकोच मला रीच आउट करा, मला तुम्हाला मदत करायला नक्कीच आवडेल. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.